नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर तुमचं माझं चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहेत. बघा किती ऊन पडलेले आहे, आज खूप ऊन पडलेले आहे आणि 1 वाजत आहे दुपारचा. तर बघा आपण अर्णव काय करतोय बघूया. तर अर्णव बघा फोटोसोबत खेळतोय. त्याची काल खूप तब्येत खराब झाली होती, खूपच उलट्या वगैरे केलं त्याने. त्याला रात्री दवाखान्यातून आणलं होतं आम्ही जाऊन आणि मग आता त्याला कुठं थोडंसं बरं वाटतंय, पण त्याला मी शाळेत नाही पाठवलं, कारण की कसं मॅडम सगळ्यांकडे कसं काय लक्ष देणार. फोटो दिला त्याला तर खूपच खुश झाला आहे अर्णव आणि नाचून दाखवतोय. Arnav hi friends one, hi friends, subscribe करा चॅनलला. तर चला बघा अर्णव कसं बोलतोय, सबस्क्राईब करा. आणि आता खूप खेळतोय आणि बघा बघा बघा, ए तुला चक्कर येईन ना अर्णव, चक्कर येईन ना बेटा, अर्णव चक्कर येईन बेटा, नाचायचं नसतंय. खूप नाचू राहिला बघा आहे का. तर बघा तुम्हाला आमचं घर दाखवायचं होतं, तर मी मेन घरात बघा तर असं आहे. एक कमेंट आली होती, एक कमेंटमध्ये सांगितलं की तुमचं घर दाखवा. तर हे जे आहे हे आम्ही रेंटने राहतो, हा हे रूम आहे. तर हा आमचा पसारा वगैरे बघा कसं आहे, भांडे वगैरे, भांडे गुंडे खूप सारे येतं, त्यात काही नाही, खूप सारे भांडे आमच्याकडे. <laughs> तर बघा पसारा असा आहे आमचा आणि वर पण सगळीकडे ठेवलेला आहे सगळा. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसं आहे कसं नाही. इकडे पण हे कपडे वलनीवर टाकले होते मी. आणि अर्णव नुसता ओरडत राहतो. तर अर्णव बघा कसा ओरडतो, बुद्धाची फ्रेम काढायला लावली त्यांनी मला. तर बघा बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता किती ऊन पडलेलं आहे आणि एवढ्या उन्हामध्ये समोरचे जे झाडं होते ते पहिले खूप हिरवे होते, पण आता जरा वाळून गेलेत ते झाडं. तर बघा खाली इकडं अर्णवनी केळीचे शिलटे फेकले होते खाऊन, तर पूर्ण शिलटे पण वाळून गेले. आता अर्णव बाहेर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. काय करतो अर्णव तू? आता अर्णवनी फ्रेम बाहेर आणली. आता ऊन पडलेले आहे, अर्णव घरात होईन बेटा. हे बघा आता खिडकीला फ्रेम लावली त्यांनी. आता इकडं हे बघा, हे बघा अर्णव काय ऐकत नाही. तू का बरं लावली तिथं फ्रेम? हां, तू काऊन लावली तिथं पण सांग ना. तुला बोलता येतं ना नीट?
नाही ना, पुताची मुटकं पोत
फोटो लावला का? मग तू जोरात काऊन बोलत नाही?
अरे बाबाचं की नाही आणि नक्कीची डॉक्टर केला.
डॉक्टरकडे जायचं मग औषध प्यायचं का?
नाही ना.
पे.
नाही.
पे ना औषध.
नाही नाही, कुठे नाही.
ओके. तर बघा, बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकताय कसं झालंय कसं नाही. <laughs> मला खूप आवडतंय म्हणून मी तुम्हाला बार बार म्हणत असते व्हिडिओमध्ये. आणि इकडे दिसते तो रस्ता बघा, तो रस्ता तिकडे अपार्टमेंटकडे निघतो. आणि हे जे इकडून तो रोड, याच्या पलीकडे एक रोड आहे, त्या रोडने रस्ता आहे तिकडून पण, आणि हा पण रोड तिकडेच जातोय. तर बघा, असं वातावरण आहे इथलं आमचं. तर हे जे आहे हे रूम आमची, तर नक्कीच सांगा, हा आमच्या लग्नाचा फोटो आहे. ओके. तर चला, अर्णव काय करतोय आपण बघूया. ही टाकी आहे, पण या टाकीत पाणी नाही आहे, रिकामी आहे. काय करतो बेटा अर्णव?
नाही नाही, किती कुठे गेले नाही.
अरे भुंगा, हे बघा, भुंगा आलेला आहे, भुंगा आलेला आहे.
मुंगा.
बघा भुंगा कसं पळू लागला. हे बघा, हे बघा, भुंगा आलेला आहे. कानात जायची भीती वाटते. ए अर्णव, गेला तो भुंगा.
मुंगा.
हे बघा, रांगोळी टाकली होती सकाळी मी, तर छोटीशी टाकली होती पण. तर बघा, अर्णवचं काय खेळणं चालू आहे. फोटो लावले देवाचे इथं, गौतम बुद्धाची फ्रेम लावली अर्णवने.
दिवाची काय मम्मी?
हां.
इथे दिवाची काय मिनिटाचं फोटो घेतो काय दिवाची?
बरं बरं.
दिवाची कोणी ते दिवाची अरे
ऊन पडला अर्णव, त्याच्यावर पाय नको देऊ, तुला चटके भाजन ना.
ते दिवाची काय मिळणार नाही. इथे ती दिवाची काय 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 हे काय दिवाची काय काय दिवाची येतात की नाही दिवाची?
काय म्हणतो? देवाची का?
अशी फोटो.
अशी फोटो का?
अशी तुलाची पत्ता पत्ताचे कानून कुटुंबाचं.
काय माहिती अर्णव काय बोलतोय हेच कळत नाही मला पण.
आलं कुटुंबाची मती आणि छोटी.
हां, गौतम बुद्धांची मूर्ती आणायची म्हणतो छोटी.
आणि म्हणजे
ऊन तर बघा किती पडलं, असं वाटतं उन्हाळा लागलाय, एकदम उन्हाळा लागल्यासारखं वातावरण झालेलं आहे पूर्ण. बघा, तुम्ही बघू शकता. आणि एक तर इथं कसं आहे, पूर्ण खेडेगाव असल्यामुळं हे बघा, झाडं पण खूप हलताय, किती सुंदर दिसतंय बघा. चला, आता भेटूया आपण आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर बाय. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.